मित्रांनो, इकडे चालू आहे चोरांचा कालवा. शेजारच्या गावात झाली ही कालवा निसता इतका जोरात चालू आहे.
झाली ती कालवा.
त्यापेक्षा कसं आहे, सावध राहिलेलं बरं.
कालवा ऐकूनच इकडं निमगार होत या.
कारण आपल्या घरात तर काय नाही हो, पत्र्याचं घर आहे.
पण निबार हाणून जाते ती, काय नेत नाही ती.
पण चेस्ते ती निभार नेत नाही ती काय.
नेत कशी नाही ती, मारून मारून नेते ती, नेत कशी नसते ती.
त्यामुळं म्हणलं
तर बघा बहिणीनो, आता म्हणजे उठलूया, चूल पेटली, आर चांगला पडला या. पाणी ठेवायचं आहे तर पाणी मला ठेवू दे ना. ती म्हणते ती थांब ना, आम्हाला शेकू दे. मी म्हणलं तिकडे जाळ करा, शेका जावा, मला घेऊ द्या पाणी तापवून शिना, सगळीजण आंघोळ्या ही घेऊया लवकर करून. तर म्हणते ती गारट पडतंय, इतक्या लवकर उठायची काय गरज आहे का? आ होय, कुठं चालला आता?
कुठं जातोय इथं शेतात बसतोय आणि कुठं जायचं?
पाणी म्हणून मला ठेवू दे ना. ती तांबडं फुटायला लागले हळूहळू, बघा उजळायला लागले माग तिकडं. इकडे नुसती चुलीपाशी मिठी लावली सगळ्यांनी.
बघा बघुल पाणी तापवायला शेकू देखील दे नाही, आणून पाणी लागली वाटायला.
हा बसते की आठ नऊ वाजता तुम्हाला तर जायला
आता दोनदाक दोनदाक लागले बघा दिसायला. सकाळ सकाळ आपलं गारट लागतंय का? कराय तिखट लागलंय का?
गार लागतंय. तिखट नाही पण गार लागतंय. तर तुम्ही नाव का पाणी तापलं असतं आतापर्यंत. नुसतं तुम्ही अड्यावणी शेकत बसलाय पाच पाच वाजल्यापासून. तास दीड तास होऊन गेला तरी शेकते ती.
अहो गारट लागतंय. आणि ह्या बघा ही कामरायला आहे ही बेड काय बेडशीट एक आणि त्याला काय ब्लँकेट एक, पण काय ह्यातनं राहतंय का? आणि जुनं मॉडेल आपलं हातराय घेतलं ही गार बर्फागत पडतीय.
वाकड आता इथनं पुढं असंच आहे हो, गारच लागणार आहे. ह्यात काय पत्र्यात पण तसंच गार लागतंय, पण हे सगळं मोकळं असल्यामुळे जास्त गार लागतंय या. ह्याला काय नाहीच की निवारा नाही, काय आडोसा नाही, काय वारं येईल तेवढं सगळं आत येतं या गोट्यात. सकाळ सकाळची सुरुवात चुलीपासून झाली बहिणीनं. तुमच्याकडे कसं असतं कसं नसतं, आमच्याकडे तर अवघा असं असतं या.
गावाकडली पद्धत म्हणल्यावर चुलीवर पाणी तापवायचं आणि शेकत बसायचं. चुलीवर पाणी ठेवायचं, जाळ पुढं सारायचं आणि झाडलोट शेणगाण चालू करायचं. तेवढं होस तर ती पातेलं फुल गरम होतंय,
फुल म्हणजे फुल पाणी तापतं या. दोघांच्या तर दोघा जणांच्या तर आंघोळ्या होते त्या.
सजासजी होते ते.
हा
तर आतून उभा राहिली, पण हिच्या जवळ गेली की हिची अशी मानच हलते बा, काय मला कळच नाही नेमकं हिला काय झालंय ते. होय ग, हिची मान वर खाली वर खाली तसं करते, नेमकं हिला झालंय काय तेच समज नाही
वर खाली म्हणजे
असं ते.
कुठं काय करते, उठलं की आता तुझी ती
तर आता तिची ती उठली बरं का बायमा, गार आहे का?
गार कान पडली ही आहे जर ही गार पडली.
मग पोतं टाक की त्या पायाखालून काढून.
नाही आता ते पाय उचलणार.
हलतंय बघा असं नुसतं झुलतंय.
फुगलं पण नाही काय नाही. कशाने झालं रेडीला रातभर सारखं हिच्याकडेच ध्यान देतोय, सारखं उठतोय बघतोय उठतोय बघतोय. मन लागतंय का सांगा की?
ते ती बघतीये बघ तुझ्याकडे.
तुझे माझ्याकडे बघती वय लय शाने बाय माझी. काय झालं माझ्या राणीला पुन्हा? आ होतंय नीट होतंय. दुखणं आलं म्हणून काही काय की जातं का बाई? जाईल की ग. हा
चला चला जायला आता आपण बी उचलतो खराटान झाडू लागतो बरं का. नाही तुमची कविता आहे म्हणून अंगठ्याला काय लागलं ते स्वकळच झाला.
हे बायानो, सकाळ सकाळ रामाधर्माच्या पाऱ्यात मी तुम्हाला काय वाईट बोलणार नाही.
पण रामाधर्मा या पाऱ्यात जखम सोडून बघितली कसे
रामाधर्माच्या पाऱ्यात जखम सोडली, खोबरेल तेल थोडं लावलं, थोडं औषध त्यात भरलं आणि अजून हाय असं ते बांधून ठेवलं. वांग वाचल्यागत वाचतंय कसं हाय, मस्त मोठं काम लावून घेतलं.
चेहरं काही नीट दिसत नाही तर उजेड नसल्यामुळं. नाही तुम्ही माणसाल <clears throat> नुसतं काळोखच दिसतंय आणि धुनाकच दिसतंय.
अंधार हाय. आता बघा काळोख हाय त्यात. आमचा ती बल गेलाय मोठा, काय म्हणते त्याला, मरकुरी, ती गेली मोठी, त्यामुळं लय घोटाळा झालाय, सगळं काळोख अंधार पडतंय.
मरकुरी.
ती एक मोठा बल आणायचा आहे म्हणजे सगळी पसरून उजेड पडतोय. शांत तर इतकं पडलंय बहिणीनो, किती राडा झाला. आता ही तास दीड तास ही घाण सगळी काढायला जाते. आता दोघं दोई कंड बघा भिडणार, सगळं पटापटा घेणार, शान टाकून लुटून झाडून काढून शिना, मग काय असेल ते दुसरं बघायचं. कारण की उठलं का नाही पहिलं दारातलं झाडायचं आणि दा गुराखालचं शान उचलून टाकलं का नाही मग सकाळ सकाळचं काम झाल्याने वाटतं. मेन काम सकाळचं गावाकडे हे असतं, गुराखालचं शान.
अहो मेन सकाळ उठल्या उठल्या गावाकडलं काम म्हणलं तर अंगणात अंगण झाडून सडा टाकायचा असतो, दरवाजात रांगोळी काढायची असते. आजकाल जुन्या परंपरा मोडीला चालली त्या.
नाही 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 कशा मोठे जाते त्या.
तुळशीला दिवस उगवायच्या अगोदर पाणी घालते त्या बाया आंघोळ करून.
होय पाणी घालते हाय अजून पण हाय.
पहाट पाचला उठून तुळशीची पूजा करून जाते बाया बसायच्या दिवस उगवस तर आठशे म्हणजे दोन शहराच्या दोन शेर काय तुमची मका ज्वारी बाजरी असू द्या दळून त्याचं पीठ तयार करून मग भाकरीला सुरुवात व्हायची.
आता जात गेलं गे. आता आहे त्या पिठाचं आहे तर तरी भाकरी करू वाटत नाही ते आहे ना.
आणि माझ्याकुंड कॅमेरा हलतोय बरं का, थंड वाजते म्हणून बरं का, नाही तुम्ही म्हणता लय लुटू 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 हलवलाय सगळा. होच तर कडक तापलं बघा पाणी, कसं वाप चालायला लागली, उकळी झाली आहे खालनं. आणि इकडं झालं बघा गोटा थोडासा राहिलाय, झाडून काढायला नाही सगळं झालं. आणि आज आपल्याला काय करायचं आहे, ही परवा आपण भाकरीला चुली जी बनवली ते का नाही, हे आज दगड फिगड आपल्याला सगळी बाहेर काढून इथलं स्वच्छ करायचं आहे. आणि अजून एकदा सर्वांना आता हाताने घ्यायला लावायचं आहे, कारण ही भाकरी त्या दिवशी पीठ पडलेलं पाणी पडलेलं का नाही तसं डागायचं. एक बार सारवून मस्तपैकी सडाक काढला. हे पलीकडे जी बेची आहे ते का नाही शेडण्याचे हे सगळ्या पॅक करून घ्यायचे. त्या वारा आता आलं नाही पाहिजे असं करायचं आहे. आणि ह्या पोलपर्यंत इथनं इकडं पण पॅक करायचं आहे. तेव्हा आपण इथं बाहेर झोपलो तर आपल्या चित्रापाकडे बी लक्ष राहतंय आणि गार लागत नाही.
गार लागत नाही. आणि झोपताना पहिली मला काय माहित अगं कुऱ्हाड कुठं आहे बघ, कुऱ्हाड कुठं आहे बघ. त्यांना आधी उठायचं आणि ही द्यायचं बघा त्यांच्या हातात, कारण की झोपताना त्यांना लागतं, सवयच लागली त्यांना.
सवय लागली नाही मित्रांनो. इकडे चालू आहे चोरांचा कालवा. शेजारच्या गावात झाली ही कालवा निसता इतका जोरात चालू आहे.
झाली ती कालवा
त्यापेक्षा कसं आहे सावध राहिलेलं बरं.
कालवा ऐकूनच इकडं निमगार होत या.
कारण आपल्या घरात तर काय नाही हो, पत्र्याचं घर आहे,
पण निबार हाणून जाते ती, काय नेत नाही ती, नेत कशी नाही ती, मारून मारून नेते ती, नेत कशी नसते ती.
पण चेस्ते ती निभार नेत नाही ती काय. त्यामुळं म्हणलं सेफ्टीला कसं असतं अंधारचं इचू काट्याचं भ्या असतो. त्यामुळं काय ना काय लाकूड असो कुऱ्हाड असो जवळ असावी. रानातल्या घरात कसं आहे ते लागतं, काय नाही काय कळना म्हणल्यागत झालंय.
कामं लय झाली वा, कुठली कामं करावं ती कुठली नाही ती मला पण कळना. कामं लय झाली ना.
आणि आता ही कामं करतीय ती माझ्या हिशेची कामं करायला लागली.
हम्म कसं लगे बोलून दाखवलं बघितलं का? माझ्या हिशेची कोण करतं का काम? तुमच्या हिशेची मी करते तर काम तेवढ्याला येत.
मग आता तुमच्या हिशेची भांडी घासत बसव का आम्ही?
आम्ही म्हणलं का भांडे घासा तुम्हाला? म्हणलं का?
शानगान तिच्याकडे नसतं बरं का, पण अंगठ्याला लागल्यामुळं मला काम होत नाही. त्यामुळे ती आज सकाळपासनं
शान ह्याच्या आधी काढत होती का नव्हती? आता का काढत नाही?
नाही होतं, पण तिला कमराचा त्रास जास्त झाल्यापासून तिनं ती बंद केलं होतं. दादू अंकार किंवा मी आम्ही तिघंच शेणघाण दारातलं वटा झाडाचे काय बी असू दे आम्ही तिघं करतो. पण आता कसं झालंय लेकरांना बी अभ्यास आहे
आता आली ती पळून शेणा, सकाळ सकाळ जाते ती पळायला, पळून आली ती गारातली ती दारू तर बसलाय सुरीपाशी येऊन शेणा निसतात. किती पळला काय माहिती,
तेव्हा. आणि ती एक तिथं जर्किंग काढून त्याला लय म्हणजे उभारा लागायला लागला म्हणून जर्किंग काढून टाकलंय. चप्पल पायातच आहे. सकाळ सकाळचं दोन तीन राऊंड हाणायला सांगितले तर
पळवावं लागतंय की व्हायचं व घरी करावं लागतं तुझी लेकरं. बघा ही त्यानं उचला टाका, खरं ह्यातच लक्ष्मी असती बहिणींवर. काय होत नाही ही काम मला वाकणीची
आता तुम्हाला वाटत असेल ही खराब गोष्ट आहे त्या हातानं शेणं काढता, पण खरं जर तुम्हाला सांगायचं गेलं तर जुन्या काळातली लोक ह्याच्या गवऱ्या लावायची थापून आणि गवऱ्या लावून ती वाळवायची आणि वाळलेल्या गवऱ्यावर चूल चालायची आणि त्या चुलीच्या राखापासनं आरापासनं भांडी बी घासायची आणि स्वतःचं दात देखील साफ करायची.
दाताला अजून बनवा. त्यासारखं काय दात निघते ते कोलगेटनं दात निघते तर बघा, एवढं पांढरं शुभ्र दात निघते तर.
आणि आता काय झालंय, माणसाला शेण हाताला लागलं तर नको वाटतंय.
शी.
हा.
शी म्हणलं तसं.
कसं लगेच आला कसा शब्द.
शी.
हा, तर या अशी जुनी परंपरा जपायला बी लय लागतो. आता तुमच्या साबणानं जेवढी भांडी चकाक निघत नाही ती शेणानं राखण भांडी निघते ती.
तुमच्या संग बोल बोला तर राहिला की ढीग भरायचा माझा इथं.
राहिला का?
हा. किती कामं झाली उठल्यापासून. चूल पेटवली, पाणी ठेवलं, कापडं सगळी काढली.